श्री.महावीर पतसंस्था अर्जुनवाड शाखेचा शुभारंभ. कोथळी येथील श्री महावीर ग्रामीण सहकारी बिगर शेती पतसंस्थेच्या अर्जुनवाडच्या बाराव्या शाखेचा शुभारंभ शुक्रवारी चार ऑक्टोबर रोजी येथील शिवाजी चौक या ठिकाणी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी दत्त साखर कारखान्याचे माजी चेअरमन संचालक गणपतराव पाटील, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती अनिल उर्फ सावकार मादनाईक प्रमुख उपस्थित होते.
स्वागत व प्रास्ताविक व्हाईस चेअरमन पुजारी यांनी केलं. चेअरमन राजगोंडा पाटील यांनी संस्थेचा आढावा मांडला. संस्थेची प्रगती सभासद, ठेवीदार, कर्जदार, पतसंस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी यांच्या सहकार्यानं होत असून येणाऱ्या काळात संस्थेचा विस्तार मोठ्या प्रमाणात होणार असून सर्वसामान्यांची आर्थिक पत वाढवण्याचे कार्य पतसंस्थेच्या माध्यमातून करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तेजपाल मुतकांना, अर्जुनवाड शाखेचे चेअरमन कुमार मगदुम, अर्जुनवाड शाखेचे शाखा अधिकारी राहुल कुंभार, दत्त साखरचे तज्ज्ञ संचालक विजय सूर्यवंशी, प्रमोद पाटील, सुरगुंडा पाटील, बाहुबली इसरांना, माजी सरपंच बाळासो पाटील, सरपंच शोभा कोळी, उपसरपंच संतोष पाटील, माजी सरपंच स्वाती कोळी, ग्रामपंचायत सदस्य भारती परीट, नंदाताई खोत, संस्थेचे सर्व संचालक अर्जुनवाड शाखा सल्लागार गजानन करे, विशाल आकिवाटे, विजय ढवळे, संजय यादव, अनुप पाटील, अनिल चौगुले, जितेंद्र चौगुले, संजय महाडिक, सतीश हेगण्णा, योगेश डोंगरे, कुमार कागवाडे, संभाजी खोत, अशोक चौगुले तसेच विश्वनाथ कदम, विठ्ठल दुधाळे, बिरबल म्हैसाळे, शरद चौगुले, विठ्ठल पाटील उपस्थित होते. सूत्रसंचालन दत्ता कोरे तर आभार गजानन करे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगण्णा, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.